Vasu ने केलं Tanaya ला नोकर, केली तिची चांगलीच फजिती. पुन्हा कर्तव्य आहे मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेमध्ये बघायला मिळत होतं की एकीकडे आकाशकडून त्याची सत्ता गेली होती आणि अखिल आणि तनया झाले होते मालक, आणि अशातच आता हा डाव पूर्ण पलटलेला आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की Vasu ने आता चांगलीच फजिती केली आहे तनयाची. तनयाला घरातलं नोकर बनवून टाकलेलं आहे आणि तनयाला सगळी कामं करायला सांगितलेली आहेत. तनया ही हे सगळं Vasuचं ऐकताना दिसते आणि मन नसतानाही ते काम करते. नेमकंच तनयाकडून काहीतरी चुकी झाली असेल ज्याचा असा बदला वसू घेताना दिसते. तनया घरातल्या लाद्या साफ करते, घरातली सगळी कामं करते. ती खूपच इरिटेट झालेली आहे, पण या सगळ्याची वसू मजा घेताना दिसते. वसू मुलांना म्हणते की आज तुमची काकू दिवसभर खूप कामं करते, चला मी तुम्हाला वडे बनवून देते म्हणून. मुलांसोबत मस्त वेळ घालवताना दिसते वसू, तर दुसरीकडे घरातली कामं करून अक्षरशः थकलेली दिसते तनया. आणि अशातच तिचा धक्का लागतो आईला. त्यानंतर ती आईला म्हणते सॉरी, आणि आई तिला म्हणतात की जरा जपून कामं करत जा म्हणून. त्यानंतर ती म्हणते की माझी सगळी कामं झाली म्हणून. तेव्हा वसू तिला पुन्हा आठवण करून देते की स्टडी रूम राहिलंय. Vasuकडे ती रागाने बघते, पण वसू तिला म्हणते की मी फक्त तुला आठवण करून देते की स्टडी रूम सुद्धा साफ करायचा आहे. तर सध्या तरी वसू आणि तनयामध्ये टशन बघायला मिळते आणि वसू चांगलीच फजिती करताना दिसते तनयाची. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.